जलसंधारण आणि मृदा विभागानं नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यात देव नदीवर बंधारा बांधून बंदिस्त जलवाहिनीद्वारे पुराचं पाणी हे चौतीस किलोमीटरपर्यंत लांब वाहून नेलं आहे. संगमनेर तालुक्यातल्या अवर्षणग्रस्त भागासाठी ही योजना जलरूपी नवसंजीवनी देणारीच ठरणार आहे. नैसर्गिक परिस्थितीमुळे संगमनेर तालुक्यातल्या अवर्षणग्रस्त भाग आणि सिन्नर तालुक्यातली दुष्काळी परिस्थिती यामुळे सामान्य नागरिकांचं जीवन कठीण होतं. पण या परिस्थितीवर वरदान ठरली ती जलरूपी नवसंजीवनी देणारी योजना. सिन्नर तालुक्यातल्या कुंदेवाडीत देव नदीवर बंधारा बांधून बंदिस्त जलवाहिनीद्वारे पाणी सोडून ग्रॅव्हिटीनं अवघ्या चार दिवसात देवखोटे शिवारात शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचलं आहे. नाशिक विभागाचे प्रादेशिक जलसंधारण अधिकारी हरिभाऊ गीते यांच्या नियोजनबद्ध कारभारामुळे ही किमया झाली आहे.
या योजनेत एकूण एकवीस लाभ क्षेत्रातील गावे असून प्रामुख्याने कुंदेवाडी, गुरेवाडी, निराळे, कणकोरी, मानोरी, दोडी, कंडाळवाडी व देवकवठे या गावांचा यात समावेश होतो. ही योजना मागील चार वर्षापासून सुरुवात करण्यात आली होती. यावर्षी या योजनेचं पाणी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलेलं आहे. एकवीस गावामधील पाझर तलाव, गाव तलाव यावर्षी भरून देण्यात आलेले आहेत. यामुळे येथील शेतीला व पिण्याच्या पाणी पुरवठ्याला पुरवठ्याला मोठी मदत होईल.
जलवाहिनीच्या मदतीनं पाणी पोहोचवल्यामुळं ग्रामस्थ आणि शेतकरी आनंदी आहेत. या यशस्वी प्रयोगानंतर देव नदीवर दुसरी बंदिस्त पुराचारी योजना सिन्नर तालुक्यातल्या खोपडी इथं बंधारा बांधून खोपडी ते मिरगाव असा पंचवीस किलोमीटरचा टप्पा लवकरच पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. पावसाळ्यातही दुष्काळग्रस्त असणारी ही एकवीस लाभार्थी क्षेत्रातली गावं आता टँकरमुक्त होणार आहेत.
या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं लाईट बिल, कुठल्याही प्रकारचं पंप या ठिकाणी लागत नाही. ही पूर्णपणे गुरुत्वाकर्षण ग्रॅव्हिटीवर ही योजना चालू असते. स्लोपच्या माध्यमातून शेवटच्या टोकापर्यंत चौतीस किलोमीटरपर्यंत हे पाणी पोहोचत असतं. तसेच तीनशे हेक्टर साधारण क्षेत्र सिंचित या योजनेमुळे होणार आहे.
सव्वीस आउटलेटद्वारे आपण जवळजवळ वीस गावांना आपण पाणी देत आहोत. त्याच्यामध्ये आतापर्यंत एक पंचवीस एक बंधारे आपण भरलेले आहे.
या योजनेचे सदतीस ठिकाणी आउटलेट काढण्यात आले आहेत. कुंदेवाडी ते सायाळे योजनेचं पाणी शेवटच्या टोकापर्यंत चांगल्या दाबानं पोहोचतं ही अतिशय आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. लाभार्थी गावच्या नागरिकांनी ही योजना यशस्वी झाल्यानं समाधान व्यक्त केलं आहे.
तर बहात्तर सालापासून तर आतापर्यंत कधीही पाचच वेळा भरलेला आहे. म्हणजे एवढे वर्ष फुकट गेले आणि आता पाऊस नसताना पाऊस नसताना जलसंधारणामध्ये हा पूर योजनेचं जे आणलं शासकीय.
पुरचारी याच्यामध्ये आम्हाला खूप मोठा, इतका मोठा फायदा झाला. आमचं देवपूर शहर म्हणजे सगळं पाणीच पाणी झालं. जिकडं टँकरनी पाणी पिणारे लोक होतो आम्ही.
जसं पाणी आमच्या जमिनीपाशी आलं तसं आमचं हृदय भरून आलं का खरोखर शासन म्हणजे कोणीतरी आहे बा, आपलं कोणीतरी अं, पाठीराखा आहे. आम्ही आमचा विश्वास आहे या शासनावर, का हे शासन काहीतरी करतंय हे आज आम्हाला मानायला अडचण नाही.
या योजनेत कोणत्याही प्रकारे भूसंपादन न झाल्यामुळे भूसंपादनाचा खर्च पूर्णपणे वाचला आहे. अशा जलरूपी नवसंजीवनी देणाऱ्या योजना यापुढेही मृदा आणि जलसंधारण विभागाकडून राबवण्यात येतील, अशी माहिती जलसंधारण अधिकाऱ्यांनी दिली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी भगवान पगारे, नाशिक.